नवरात्र म्हणजे देवीचा उत्सव. 9 दिवस आपण देवीचा उत्सव साजरा करत असतो. 9 दिवस 9 देवींच्या रूपांची आपण पूजा करत असतो. घटस्थापना हा एक शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर आपण देवघरामध्ये अष्टलक्ष्मी दिव्याची स्थापना करू शकतो. अष्टलक्ष्मी दिव्यावर 8 देवींचे रूपे असतात. या देवी आपल्या घरामध्ये सदैव संपत्ती, सुख, शांती, धनधान्य आणत असतात. या दिव्यावर कोणकोणत्या देवी असतात आणि त्या आपल्या घरामध्ये कसा वास करतात याबद्दल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अष्टलक्ष्मी दिवा स्थापन करताना पहिल्यांदा आपल्याला हळदी कुंकू मिक्स करून अष्टदल काढायचं आहे. आता हे अष्टदल आहे ना, तुम्ही छोटंसं काढलं तरी चालेल, नाहीतर अष्टदल नाही काढलं तरी फक्त तांदळाच्या राशीवर तुम्ही स्थापना करू शकता. पण आता घटस्थापना आहे त्यामुळं अष्टदल महत्त्वाचे आहे. देवीचे 9 रूपांची आपण पूजा करणार आहे, पहिल्यांदा स्थापना करणार आहे, तर अष्टदल महत्त्वाचे आहे. देवीला अष्टदल खूप प्रिय आहे, त्यामुळं अष्टदल काढले जाते. अष्टदल सोप्या पद्धतीने कसं काढायचं या व्हिडिओमध्ये मी दाखवते आणि या पद्धतीने काढलं तर लवकरही होतं. तर आता हळदी कुंकाने मी अष्टदल काढणार आहे. जो अष्टलक्ष्मी आपण दिवा घेणार आहोत त्याच्यावर 8 लक्ष्मीचे फोटो असतात. तर त्या फोटोमध्ये कुठल्या कुठल्या लक्ष्मी असतात ते तुम्हाला मी सांगते. पहिली आहे आदिलक्ष्मी माता असते, त्याच्यानंतर धान्यलक्ष्मी माता, ऐश्वर्यलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, धनलक्ष्मी माता, गजलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता आणि धैर्यलक्ष्मी माता असे देवींचे रूपे असतात. साऊथ भागामध्ये या अष्टलक्ष्मी दिव्यांची पूजा केली जाते. अष्टलक्ष्मी दिव्याबरोबरच उंबरा पूजन ही तिकडं महत्त्वाचं असतं. आता आपण ही उंबरा पूजन करतो. उंबरा पूजन करणे तेही तेवढंच महत्त्वाचं असतं. घटस्थापनेच्या मुहूर्तावर तुम्ही अष्टलक्ष्मी दिव्याची पूजेबरोबरच उंबरा पूजन हे केले पाहिजे. अष्टलक्ष्मीमधील पहिली लक्ष्मी म्हणजे आदिलक्ष्मी माता. लक्ष्मीचे स्वरूप आपल्या घरामध्ये आदिशक्तीचे असते. घरामध्ये सुख, शांती, संपत्ती प्राप्त करण्यासाठी आदिलक्ष्मी मातेचा वास असणे घरामध्ये महत्त्वाचे असते. दुसरी लक्ष्मी आहे धनलक्ष्मी माता. संपत्तीने भरलेल्या असणे म्हणजे धनलक्ष्मी माता. ज्या घरामध्ये संपत्ती असते तिथे धनधान्याने भरलेले असते, असं घर म्हणजे धनलक्ष्मी मातेचा वास असलेलं घर असतं. धनलक्ष्मी माता आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. तिसरी लक्ष्मी आहे ऐश्वर्यलक्ष्मी माता. आपल्याला समाजामध्ये प्रसिद्धी, मान, ऐश्वर्य मिळण्यासाठी ऐश्वर्यलक्ष्मी मातेचा आपल्यावर कृपा असणे महत्त्वाची असते.
चौथी, आपल्या वंशाला दिवा मिळावा, आपले बाळ सुखी, समाधानी आणि आरोग्यपूर्ण राहावं यासाठी संतान लक्ष्मी मातेचा वास असणे महत्त्वाचा असतो. धान्यलक्ष्मी माता, आपलं घर धनधान्याने भरलेलं असावं. संपत्तीबरोबरच आपलं घर धनधान्याने भरलेलं असणं महत्त्वाचं असतं. ज्या घरामध्ये धनधान्याने बरकत असते तिथे लक्ष्मी वास करत असते. ते त्यालाच धनधान्य लक्ष्मी किंवा धान्यलक्ष्मी असंही म्हणलं जातं. नंतर आहे वीरलक्ष्मी माता. विजयलक्ष्मी, वीरलक्ष्मी असं देवीचं नाव आहे. ज्या घरामध्ये वीरलक्ष्मी असते तेथील लोकांमध्ये आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात असतो. त्यांना
गजलक्ष्मी माता, गजावर स्वार असते म्हणून गजलक्ष्मी माता म्हणलं जातं. गजलक्ष्मीचं वाहन हे हत्ती असतं. लक्ष्मीपूजनामध्ये हत्तीला तेवढंच महत्त्वाचं असतं. तर असं हे अष्टलक्ष्मी मातेची पूजा केली जाते. आता अष्टलक्ष्मी दिवा मी लावून घेतला आहे आणि दिवा व्यवस्थित जळण्यासाठी त्याच्यात भीमसेन कापूर टाकायचा आणि त्यामुळे आपल्या घरात एक प्रकारची पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. तर असा हा अष्टलक्ष्मी दिवा आपण घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर स्थापन करू शकतो आणि आपलं घर सदैव भरभराटी, आनंद, सुख, शांती आणू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजूनही अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी माता, श्री स्वामी समर्थ.